स्वच्छता ही सेवा उपक्रमा अंतर्गत जिल्ह्यात विविध ठिकाणी समुद्रकिनारा स्वच्छता अभियान. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण व शहरी यांच्या संयुक्त विद्यमाने महात्मा गांधी जयंतीचे औचित्य साधून दिनांक 2 ऑक्टोबर हा दिवस स्वच्छ भारत दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने स्वच्छता ही सेवा मोहीम दिनांक 14 सप्टेंबर ते दिनांक 2 ऑक्टोबर 2024 या कालावधीत राबवण्यात येत आहे. या वर्षीच्या स्वच्छता ही सेवा 2024साठी स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता ही थीम निश्चित केली आहे. या मोहिमेअंतर्गत रायगड जिल्हा परिषद पाणी व स्वच्छता मिशन विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी शुभांगी नाखले यांच्या मार्गदर्शनाखाली आवास समुद्रकिनारी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक जयवंत गायकवाड, सुरेश पाटील, रवी किरण गायकवाड, सुनील माळी, ग्रुप ग्रामपंचायत आवास सरपंच अभिलाषा राणे, ग्रामविकास अधिकारी जयेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य, सागरी सीमा मंच यशोधन जोगळेकर, निमेश परब, बाना हायस्कूलचे विद्यार्थी व शिक्षक तसेच आवासमधील ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना जयवंत गायकवाड म्हणाले की चांगल्या स्वच्छता सवयी अंगीकाराव्या, यासाठी स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता महत्वाचे आहे. आता नागरिकांनी माझा कचरा माझी जबाबदारी या भूमिकेतून घरच्या घरी ओला व सुका कचरा वेगळा करून पर्यावरणपूरक स्वच्छता करण्याला प्राधान्य द्यावे. जल, जंगल, हवा, जमीन ही राष्ट्रीय संपत्ती आहे, त्यांचे स्वच्छता राखून जतन करावे. जिल्ह्यात नांदगाव, मुरुड, किहीम, वरसोली, नागाव बीच अलिबाग, नागाव बीच, उरण बीच या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. जिल्हा पाणी व स्वच्छता कक्ष, संबंधित ग्रामपंचायत, सागरी सीमा मंच, NSS विद्यार्थी, मेरीटाईम बोर्ड, ग्रामस्थ, NGO मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी प्रतिज्ञा रॅली, श्रमदान, मानवी साखळी उपक्रम राबवण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, AS Marathi news, विवेक चाफेकर, तालुका प्रतिनिधी, मुरुड जंजिरा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.